हनुमान जयंतीला पिंपळाच्या 11 पानांचा उपाय अंमलात आणावा. ब्रह्ममुहूर्तात उठावे, नंतर स्नान इत्यादी करून एखाद्या पिंपळाच्या झाडाचे 11 पानं तोडावे. पान खंडित नसावे. या 11 पानांवर स्वच्छ पाण्यात कुंकू, अष्टगंध किंवा चंदन मिसळून श्रीराम असे लिहावे. नाव लिहिताना hanuman chalisa पाठ करावा. सर्व पानांवर श्रीराम नाव लिहून या पानांची एक माळ तयार करावी. ही माळ कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीला अर्पित करावी. banarasi paan अर्पित करावे. हनुमान जयंतीला हनुमानाला तयार banarasi paan अर्पित करावा. याने हनुमानाची कृपा प्राप्त होते. ramayan किंवा sriramcharit manas पाठ करणाऱ्यांना हनुमानाचे विशेष स्नेह प्राप्त होतं. हनुमान जयंतीला संध्याकाळी हनुमानाला kevada अत्तर आणि गुलाबाची माळ अर्पित करावी. याने हनुमान प्रसन्न होतात. तसेच हनुमानाला विशेष विडा अर्पित केल्याने जीवनातील सर्व समस्या देखील नाहीशा होतात. जाणून घ्या कसे तयार कराल विडा. हनुमानाला विशेष विडा या पानात केवळ katha, gulkand, badishape, खोबरा बुरा आणि suman katri घालावी. हे पान ताजे, गोड आणि रसभरीत असावे. यात chuna, tambakhu आणि supari टाकू नये हे लक्षात घ्यावे. या प्रकारे हनुमानाला पान अर्पित करावं. विधिविधानाने पूजन केल्यानंतर म्हणावे, हे हनुमान, हा विडा अर्पित करत आहे, माझ्या जीवनात देखील असाच गोडवा असू दे, अशी प्रार्थना करत विडा अर्पण केल्याने प्रत्येक समस्या दूर होईल.